हाय मित्रांनो, मी आज जात आहे कोहज किल्ल्यावरती. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा व्हिडिओ बघायसारखा असेल तुमच्यासाठी, हां का मित्रांनो? तर चला आपण आता ह्या व्हिडिओला सुरुवात करू.
मित्रांनो, तर आता आम्ही चाललो आहे कोहज किल्ला बघायला. तर आता आम्ही बाईकवर आहेत. आज थोड्याच वेळात आम्ही कंचाडला पोहोचणार. आता आम्ही आंबाईवरून निघलो आहे चालत चालत. आता कोहज किल्ला बघायला चाललेत आम्ही. आणि हे आमच्या गावातले माझे मित्र आणि मी चाललो आहे आता आम्ही कोहज किल्ल्यावरती. आणि आमच्या गावातले पोरं पण गेल्यात अगोदर आणि आता आम्ही चाललो आहे 6 जण आणि ते अगोदर. आणि हा आमच्या गावातला भरत एवढी बॅग भरून दिली तरी घेऊन चालला आहे, तरी कोणाला नाही सांगत का बॅग घ्या असं. तसा चांगला आहे तो, कोणाला काय नाही सांगत. आता आम्ही तसेच जवळ पोहोचलेले आहेत. आता चढायला लागलो आम्ही, मी आणि माझे मित्र. आता थोडे वरती चढणार की जवळ आलं आहे तसं. हे बघा, आता आम्ही जवळ पोहोचलो तसेच. आणि हा आमच्या मागे हर्षद यायला लागला. आता थोडा थकलाय ना म्हणून तो मागे आहे. हे बघा, आता आम्ही पोहोचलो आणि ते तिकडे बघा पुढे दिसतात बसलेले आहेत दुसरे. आता आम्ही मित्रांनो तिकडे चाललोय. ते बघा तिकडे मुले दिसतात ना, तिथे आता आम्ही चाललोय. हे इकडे बघता का, हे बसलेले आहेत माझे मित्र. आणि आज मी आलोय कोहज किल्ल्यावरती फिरायला. आज रविवार होता म्हणून. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तर करायला कधी विसरू नका. चला आपण अशाच व्हिडिओमध्ये लवकरात लवकर भेटू मित्रांनो. तर चला आपण.